Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेला सुरुवात, एक हजार विद्यार्थ्यांचा सहभाग. जिल्हा परिषदेतील समाज कल्याण विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेला सोलापुरातील नेहरूनगर येथील श्री शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या मैदानावर मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. दोन दिवस चालणाऱ्या जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धेसाठी जिल्ह्यातील एकावन्न दिव्यांग शाळांमधील मतिमंद, कर्णबधिर, मूकबधिर, अस्थिव्यंग आणि अंध प्रवर्गातील एक हजार विद्यार्थी सहभागी झाले आहेत. या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी मनीषा वाकडे यांच्या हस्ते झाले. लातूर येथील समाज कल्याण समितीचे सभापती रोहिदास वाघमारे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता सच्चिदानंद बांगर, नॅब संस्थेचे सचिव शशिभूषण यलगुलवार, संत दामाजी अपंग शिक्षण मंडळाचे सचिव चित्रसेन पात्रुट, समाज कल्याण विभागाचे कार्यालय अधीक्षक विलास शिंगाडे, शशी ढेकळे आदी उपस्थित होते. या दिव्यांगाच्या क्रीडा स्पर्धेमध्ये पंचवीस मीटर धावणे, पन्नास मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे आणि चारशे मीटर धावणे, चार ऑब्लिक शंभर रिले गोळाफेक, लांब उडी, उभे राहून उडी मारणे, अंधासाठी बुद्धिबळ, पासिंग the ball, अस्थिव्यंग प्रवर्गासाठी व्हीलचेअर रेस, पंचवीस मीटर धावणे, व्हीलचेअरवर बसून गोळाफेक, बादलीत बॉल टाकणे, पंचवीस मीटर चालणे इत्यादी क्रीडा प्रकाराच्या स्पर्धा दिवसभर सुरू होत्या. नागपूर येथे नुकत्याच झालेल्या राज्यस्तरीय स्पेशल ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक विजेते एन के अहमद, बाली चामना दोघेही मुक्ताई मतिमंद मुलाचे बालगृह लवंगी, सचिन काळे आणि महादेव काळे दोघेही मतिमंद शाळा अंगळगाव या चारही खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. यावेळी दत्ता मोकाशी, कमलाकर तिकटे यांनी सूत्रसंचालन केले. रोहन भालेराव आणि रामदास कुंडगिरे या विशेष शिक्षकांनी सांकेतिक भाषेत मूकबधीर आणि कर्णबधीर विद्यार्थ्यांना कार्यक्रमाचे समालोचन केले. रेड क्रॉस बधिरमुक्त विद्यालय बार्शी या शाळेतील विद्यार्थी करण चोरमुले यांनी खेळाडूंना शपथ दिली.